गोंदिया नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते लोकेश कल्लू यादव यांच्यावर गोळीबार करण्यात आला आहे. गुरुवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास तीन अनोळखी व्यक्तीने हेमू कॉलनीजवळ यादव यांच्यावर गोळीबार केला आहे. या हल्ल्यात ते जखमी झाले आहेत. या हल्ल्यात कल्लू यादव यांच्या कमरेला गोळी लागल्याचे सांगण्यात येत आहे. जखमी झाल्याने त्यांच्यावर KTS रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांना तातडीने नागपूर येथील इस्पितळात हलवण्यात आले. लोकेश कल्लू यादव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष पंकज यादव यांचे भाऊ आहेत. गोळीबाराच्या या घटनेमुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या गोळीबार प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. शिवसेना उद्धव गटाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक लोकेश उर्फ कल्लू यादव, वय 44, हे आपल्या राहत्या घरातून गुरुवारी सकाळी म्हणजेच आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मोटारसायकलने बाहेर जात होते. त्यांच्याच घराजवळ असणाऱ्या हेमू कॉलनी चौकात अचानक त्यांच्यावर तीन अनोळखी मोटारसायकल स्वारांनी हल्ला चढविला. काही कळण्यापूर्वीच या तरुणांनी यादव यांच्यावर गोळीबार सुरू केला. गोळीबारनंतर आरोपी पसार झाले आहेत. गोळीबारात लोकेश यादव यांच्या कमरेला गोळी लागली. परिसरात उपस्थित असलेल्या मित्रांनी यादव यांना जखमी अवस्थेत गोंदियातील KTS जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. येथील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील वैद्यकीय महाविद्यालयात हलवण्याचा सल्ला दिला. यानंतर फरार आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांची चार पथके वेगवेगळ्या दिशेने रवाना करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी दिली.
बाबत की हा नक्की कशातला प्रकार आहे, तर याची तपास यंत्रणा जी आहे ती माहिती घेण्याच्या शोधात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की एखादी घटना घडते तर ती घडल्यानंतर त्याच्या मागचा पूर्व इतिहास काय, हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. मग आता एखादा विषय हा एखाद्या प्रासंगिक घटनेतून झालेला आहे, रागाच्या भरात झालेला आहे, कौटुंबिक हिंसाचारातून झालेला आहे की तो पूर्ववैमनस्यातून झालेला आहे, हा महत्त्वाचा विषय समजून घेण्यासारखा आहे. त्याच्यामुळं आजची सुद्धा जी घटना आहे तर याच्यामध्ये आपल्याला तपासाअंतीच या गोष्टी निष्पन्न होणार आहेत आणि त्यानुसार त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. त्याच्यानुसारच त्याच्यावरती जी काही आवश्यक प्रतिबंधात्मक कारवाई असेल किंवा पोलिसांच्या बाजूने ज्या काही पुढच्या सबळ योजना ज्या असतील तर त्याच्यानंतरच त्याचं नियोजन केलं जाईल. महत्त्वाचा समजून घेण्यासारखा भाग जो आहे याच्यामध्ये तो म्हणजे की गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये टप्प्याटप्प्याने इथं गोंदियाची जी काही ऐतिहासिक गुन्हेगारी आहे किंवा गुन्हेगारी वृत्ती जी आहे तर ती कमी करण्याचे जी काही प्रयत्न चालू आहेत त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने जे बदल घडत आहेत त्याच्या अंती निश्चितच आपल्याला एक चांगली परिस्थिती ही बघायला मिळणार आहे. कारण की जो रेकॉर्ड असतो तो रेकॉर्ड बनवणं या गुन्हेगारांचं हे सगळ्यात कठीण काम असतं आणि त्याच्यानंतरच पोलीस प्रशासनाला सुद्धा संवैधानिक चौकटीमध्ये बसून काम करता येत असतं.